सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वीर नाचवण्यासाठी चिमुकल्यांपासून आजोबांपर्यंत प्रत्येकाच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा प्रचंड उत्साह, रंगवलेले वेगवेगळे मुखवटे, गळ्यात झेंडूची तर कुठे गुलाबाची माळ, हातात देवदेवतांचे टाक, गुलालाची उधळण आणि विविध आकर्षक पेहराव करत ढोलताशांच्या गजरात आलेल्या वीरांच्या मिरवणुकीने काल शुक्रवारी गोदाकाठ परिसर दणाणून गेलेला होता. होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच धुळवडीच्या दिवशी रामकुंड परिसरात वीरांची मिरवणूक काढण्याची शेकडो वर्षांची परंपरा आजतागायत जपण्यात आलेली आहे. मिरवणुकीत शंकर, महादेव, कृष्ण, बालछत्रपती शिवाजी, बाल हनुमान, देवी, नवरदेव, मावळे, मल्हार यांसारख्या देवदेवतांची वेशभूषा करत चिमुकले सहभागी झाले होते. कुटुंबातील दिवंगत व्यक्तीचे स्मरण करण्यासाठी नाशिकमध्ये धुलिवंदनाला वीर नाचवले जातात. दिवंगत व्यक्तीचा चांदीचा पितळी टाक बनवून ते टाक खोबऱ्याच्या वाटीत ठेवून त्याभोवती लाल कपडा गुंडाळण्यात येतो. गोदावरी देवदेवतांना स्नान घातल्यानंतर पुन्हा ते टाक वाजत गाजत घरी आणले जातात आणि घरी नेल्यानंतर तळी भरली जाते. अनेक कुटुंबीय मोठ्या सक्रियतेने या मिरवणुकीत सहभागी होतात. उत्तमनगर येथील रहिवासी अशोक नागरे यांची 3 पिढ्या या वीरांच्या मिरवणुकीत सहभागी झालेल्या होत्या. 70 वर्षीय अशोक नागरे हे 3 वर्षाच्या आपल्या नातवासोबत आणि 35 वर्षाच्या मुलासोबत या मिरवणुकीत सहभागी झाले होते. त्यामुळे एकाच घरातील 3 पिढ्यांनी गोदाकाठी यावेळी वीर नाचवले. संजय परमार, nashik news, Nashik.